मित्रांनो, स्वागत आहे वाटचाल यशाकडे या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज विरकरवाडी येथे भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यत हिंद केसरी मैदान संपन्न झालं आणि या मैदानात अनेक टॉपचे नंदी आले होते. मित्रांनो, काही टॉपचे नंदी गटाला हरले तर काही टॉपचे नंदी सेमीला हरले. मित्रांनो, काही नंदी फायनलसाठी पात्र झाले आणि या मैदानातील फायनलच्या फेऱ्यात कोणी एक नंबर केला ते आपण या व्हिडिओद्वारे पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, विरकरवाडी या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि या फायनलच्या फेऱ्यात बाजी मारली सर्वांचा लाडका ओरिजिनल अक्रम हिंद केसरी बकासूरने. सुंदर अशी गाडी पळाली बकासूर आणि भवानीची. मित्रांनो, भवानीने सुद्धा चांगली साथ दिली बकासूरला आणि गाडीचे ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर. मित्रांनो, बकासूरची पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात काही कारणास्तव हार झाली, पण बकासूरने या मैदानात जबरदस्त नवीन चेहऱ्यासोबत पळून कमबॅक केला आणि पुन्हा एकदा एक नंबर आणि गुलालाचा मानकरी झाला. मित्रांनो, अशाच बैलगाडा शर्यत अपडेटसाठी वाटचाल यशाकडे या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.